ठिकाणी एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीची ताकद नसल्याचं सांगितलंय मुक्ताईनगर शहरामध्ये. तुम्ही त्यांच्या या विधानाकडे कसं बघताय? त्यांनी उमेदवारी अर्ज भरले किंवा नाही भरले त्यांच्या कार्यकर्त्यांनी, काय माहिती आपल्याकडे?
<clears throat> मला ते नेहमीच झालं आहे, मला माहिती आहे ते काय तर ते सोयीनुसार त्यांची ताकद आहे किंवा नाही आहे असं सांगत असतात. कधी सांगतात लोकसभेमध्ये माझ्यामुळे रक्षाताई निवडून आल्या, कधी सांगतात आता माझी ताकद नाही. सोयीनुसार त्यांच्या त्यांच्या ते पक्षाच्या पद्धतीमध्ये ते नीती लावत असतात. आता लोकसभेमध्ये त्यांनी राष्ट्रवादीने सरळ सरळ राष्ट्रवादीच्या मुक्ताईनगरच्या राष्ट्रवादीने सरळ सरळ रक्षाताईंना मदत केलेली आहे. विधानसभेमध्ये कोणी राष्ट्रवादीला मदत केली सगळ्यांना माहिती आहे, ते काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजे यांनी त्यांना मदत केली. आता याची उतराई भरून बहुतेक नगरपालिकेमध्ये यांनी सांगितलं माझी ताकद कमी आहे आणि पूर्ण सपोर्ट रक्षाताईंना केलेला दिसतो आहे. आता हे तर वृत्तपत्रही मांडायला लागले. आता आज एका दैनिकामध्ये वाचलं मी, त्याच्यात त्यांनी मांडायला लागलं आहे. लोकांना सगळ्या गोष्टी माहिती.
संजना ती उमेदवार म्हणून बघायला मिळते, तिच्या उमेदवारीकडे कसं बघतायत कार्यकर्ते? म्हणजे अनेकां ठिकाणी असे पण चर्चा आहेत की बाबा राजकारण्यांच्या घरातलेच मुलं पुढे का?
आता परिस्थिती अशी आहे की इथे खऱ्या अर्थाने आमच्याच पक्षाचे 100% उमेदवार आले असते, पण यांनी दोघं एकत्र केलं आणि विशिष्ट पद्धती टार्गेट करण्याची आणि खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करण्याची जी सवय आहे हे तुम्ही आपण बघितलेली आहे. रात्रीतून राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार क्यूट झाले म्हटल्यावर दोघं एकत्र झाल्यावर मला नाईलाजाने माझी मुलगी उतरावं लागली आणि हा विषय करण्याच्या मागचा उद्देशच तसा होता. मला वरतून पण त्याचे संकेत आले की बघा तुम्ही आता करताना थोडंसं काळजीपूर्वक करा.
तुमच्या मुलीला उतरवण्याची इच्छा नव्हती तुमची?
100% नव्हती, 100% नव्हती आणि येणाऱ्या काळात तुमच्या लक्षात येईल ते. पण ही निवडणूक ज्यांनी कोणी प्रतिष्ठेची केली, ज्यांनी वेळेवर आम्ही तडजोड करायला तयार होतो, युतीची चर्चा चालू होती, त्या चर्चा थांबवून लगेच स्वतंत्र निवडणूक लढण्याची घोषणा केली. ही जर आमच्यासाठी पण आश्चर्यचकित होती, कारण मी विधानसभा मतदारसंघ मुक्ताईनगरमध्ये दोघं मत म्हणजे नगरपालिका सावदा, नगरपालिका मुक्ताईनगरमध्ये युती करण्याची माझी पूर्ण इच्छा होती आणि आजही खरं भाजप असतं तर मी निवडणूक लढली नसती. हे खरं भाजप नाही आहे असं मला वाटतं.
म्हणजे खडसेंच्या निर्णयानंतर आपल्याला खरं तर हा पवित्रा घ्यावा लागला हातात.
हो, Yes yes.
हो, ज्या पद्धतीने आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या एक दिवसा अगोदर एकनाथ खडसेंनी खरं तर माघारीची भूमिका जाहीर केली. कार्यकर्ते खरं तर जे राष्ट्रवादीचे होते ते लक्ष लावून होते उमेदवारीबाबत, पण ही भूमिका जी आहे खडसेंची ही राजकीय ट्विस्ट करणारी मानली जाते. यामागचं काही वेगळं राजकारण आपल्याला वाटतंय?
नाही, या मागचं राजकारण फक्त मी सांगितल्याप्रमाणे जे आहे ना, कुटुंबामध्ये ताकद मिळावी, कुटुंबामध्ये शक्ती द्यावी आणि आपल्याकडून जे होऊ शकत नाही ते आता सत्तेच्या माध्यमातून करून घ्यायचं, भाजपच्या माध्यमातून करून घ्यायची, ही त्यांची रणनीती आहे, दुसरं काय नाही.
पण पक्षाचं ज्या अर्थी ते एक मोठे नेते मानले जातात राष्ट्रवादी,
पक्ष संपवणे, समूळ पक्ष राष्ट्रवादी संपवण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे.
आता भाजप आणि शिवसेनेमध्येच या ठिकाणी संघर्ष बघायला मिळणार आहे.
तो मैत्रीपूर्ण संघर्ष असेल, कारण आमचं वरतून ठरलेलं आहे, जिथे कुठे जमणार नाही तिथे त्या पद्धतीमध्ये मैत्रीपूर्ण लढती केल्या जातील असं आमचं वरतून ठरलेलं आहे. ते मैत्रीपूर्ण संघर्ष आहे, त्याच्यामध्ये काही अशी एकेरी चर्चा करणार ते पण नाही आणि आम्ही पण नाही.